karlyachi bhaji खायला जरी कडू असली तरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. ब्लड शुगर कंट्रोल करते, पाचनशक्ती सुधारते, यकृतासाठी फायदेशीर, त्वचेसाठी लाभदायक, वजन कमी करण्यास मदत करते, कर्करोगाविरोधी घटक, प्रतिकारशक्ती वाढवते, शरीरातील रोगप्रतिकारशक्ती मजबूतसुद्धा करते. तर आज आपण karlyachi bhaji जी आहे यासाठी कारले स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर ते कापून घेतले आणि मीठ लावून ते कारले 2 ते 3 तास छान प्रकारे मुरू दिले. त्यानंतर ती पाणी जे आहे हे हाताने काढून घेतले. पाणी काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा कट करून घेतला. एक कढई ठेवली, कढईत तेल टाकलं, मोहरी टाकली. मोहरी आणि जिरं हे छान प्रकारे तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण जो कट केलेला कांदा होता कारले टाकले. कांदा आणि कारले सोबत छान प्रकारे होऊ दिले आणि त्यामध्ये झाकण ठेवून 5 ते 10 मिनिट वाफ आली. वाफ आल्यानंतर त्या कारल्यांमध्ये आपण जे आहे ते छान प्रकारे एकदा परत परतून घेतले आणि परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार लाल तिखट टाकलं, त्यानंतर थोडी हळद टाकली, त्यानंतर जो घरगुती मसाला असेल तो सुद्धा टाकून घेतला आणि आवश्यकता असेल तरच त्यामध्ये मीठ टाकलं, कारण मीठ आपण कारल्यांना आधीच लावून ठेवलेलं होतं. आणि ते छान प्रकारे कारल्याला तिखट मीठ जे आहे हे छान प्रकारे समप्रमाणात लागलं पाहिजे यासाठी परतून घेतलं. आणि ते परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जे बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट होतं ते सुद्धा टाकून घेतलं आणि ते कूट टाकून घेतल्यानंतर परतून घेतलं. त्याला 5 ते 10 मिनिट परत वाफ येऊ दिली. वाफची जी भाजी आहे अशी चविष्ट आणि रुचकर भाजी जी आहे हे तयार झालेली आहे.
मस्त झाले कडक.